जैविक शेती मिशन शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड मेहकर समूह संकलन केंद्र CACमध्ये पार पडले. एक दिवसीय जैविक शेती प्रशिक्षणाचा डोणगाव येथे घेण्यात आला. रासायनिक खते व औषधीमध्ये पुष्कळ पैसा जातो व शेतीची हानी होते, तेव्हा जैविक शेती केल्याने शेतीची कस कायम राहते व उत्पन्नही वाढते व कमी खर्च येतो, त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढू शकते, असे अनेक उदाहरणे उपस्थित मान्यवरांनी दिली. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
आपण पाहत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य लाईव्ह.
कुंवरसिंग मोहने, सेवानिवृत्त तालुका कृषी अधिकारी. मी हे जैविक शेती मिशन सुरू झालं तेव्हापासून जैविक शेती मिशनशी जोडलेलो आहोत आणि काही कालावधीच्या अगोदरपर्यंत आम्ही याच्यामध्ये संचालक होतो. हे मिशन जुळवताना एकच उद्देश होता की बा लोकांची जमिनीची शक्ती वाढली पाहिजे, जमिनीचा कस वाढला पाहिजे आणि लोकांना सकस अन्न, सकस फळं हे खायला मिळाली पाहिजेत. आता आपण डोणगावमध्ये हे जी वास्तू उभी केलेली आहे, याच्यामध्ये कोणतंही रासायनिक खत वापरून उत्पादन केलेली जिन्नस येणार नाही. डोणगावच्या बाजारामध्ये जो भाजीपाला तुम्हाला आज मिळतो, तशा प्रकारचा भाजीपाला औषधी फवारलेला, कीटकनाशकाचा अंश असलेला असतो. इथला मात्र येणारा भाजीपाला, फळं ही जी आहेत ते पूर्ण विषमुक्त असणार आहेत. त्याच्यामुळे हा केलेला प्रयोग आज इथं याचा एक टप्पा पूर्ण होतो आहे. आमच्या सगळ्या 288 शेतकऱ्यांचं जैविक प्रमाणीकरण झालेलं, म्हणजे यांच्या शेतामध्ये तुम्हाला कुठे रासायनिक खत किंवा कीटकनाशकाचा अंश दिसणार नाही. याला आणखीन गती मिळावी, आणखीन लोक जुळावे, ही या ठिकाणी इच्छा मी प्रदर्शित करतो.
मी संतोष आळसे, प्रकल्प संचालक डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन हे आपल्या 2018 पासून आपल्या विदर्भात, पश्चिम विदर्भामध्ये सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये आपण आपल्या अमरावती विभागातले 5 जिल्हे आणि वर्धा व नागपूर विभागातला वर्धा जिल्हा असं 6 जिल्ह्यामध्ये आपण काम सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये एकूण 40 शेतकरी उत्पादक कंपन्या आपण आता स्थापन केलेल्या आहेत आणि जवळपास त्याच्या माध्यमातून जवळपास 375 शेतकरी गट आपल्याशी जुटलेले आहेत. आणि हे सर्व जैविक शेती मिशन जे आहे तर याच्यामध्ये शेतकऱ्याचा शेतीवरचा खर्च कमी व्हावा आणि पर्यावरणपूर्वक शेती व्हावी हा एक उद्देश ठेवून पुढे चालले आणि शेतकऱ्यांनी एकत्र येऊन मग आपला शेतमाल विकला पाहिजे हा एक त्यामागचा उद्देश आहे.
मी Rohit Gade, district development manager, NABARD बँकेमध्ये असतो. आज मेहकर जैविक शेती मिशन यांच्या थ्रू आपण ज्या गोदामचं ओपनिंग केलेलं आहे, तर याचप्रमाणे आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे 10,000 केंद्र शासनाची स्कीम आहे, 10,000 FPO promote करण्याची, त्याच्या माध्यमातून 4 FPO आपण जिल्ह्यात प्रमोट केलेले आहेत पंजाबराव जैविक शेती मिशन अंतर्गत. तर आज एक जो महत्त्वाचा टप्पा जो आहे FPOने गाठलेला आहे की जे गोदाम उभारून, तर त्या अनुषंगाने या FPOला नाबार्डतर्फे आणि मिशनतर्फे आम्ही शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीस त्यांना अशाच प्रकारे जे निकष आहेत ते पार करून आपली प्रोग्रेस करावी. धन्यवाद.
Happy birthday, happy birthday, and the sun.